काय करायचं तुला? हां, काय मसाज करायची का? होय ग. काय वरडती काय माहीत. हा हो, तुझे नाटकच असते ते. ते दोघापेक्षा जास्त नाटकं तर तूच करती. हां खरंय. होय. I I मस्तीला आली का? मस्तीला आली का तू? हां, ते बघ कशी मस्तीला आली ब्राउनी. तू पण आता ना शांत होती बरं का, पण आता तू जास्त करायला लागली. हां हां, कसं वाटतंय? छान वाटतंय का? हां, ते बघ. हां, मांजर त्यालाच पोट दाखवते ते, त्याचं वैशिष्ट्य आहे मांजराचं, त्याच्यावर विश्वास असतो. तो कोणाला पोट दाखवत नाही मांजर कधीच. बस का आता? ए ब्राउनी, बस का? बस आता, बस झालं ना? हां, नाही का? नाही त्या बघ का, मनच भरत नाहीच. किती साऱ्यांना कळू देतो किती त्रास देते बाबाला ते. साऱ्यांना वाटतो बबड्याच त्रास देतो. हा कसं एकदा परत एकदा कुकळ्या. छान वाटतंय का? होय ग ब्राउनी? हम्म. बस आता, उठ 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 आता, बस झालं. शंभू, शंभू कुठे? शंभू इकडे चल.
आला का? बास का आता? काय बारीक आवाजात करते उई, उई, उई. कसं? शंभू, इकडे इकडे, तिकडून नको आवाज देऊ, इकडे. आला का शंभू? मस्ती मस्तीला आली का तू? होय ग, मस्तीला आली का भावने? मस्तीला आली का? आता बस, आता बस, आता बस, बस झालं. उठ, चल, बस आता. आता शंभू येऊ दे. शंभू, इकडे चल. तुझं मन भरतंय वय, किती मसाज केली तरी. इथे हं, ये. ओरडू नको. बस झालं ना? बस का आता ब्राउनी? ए बाळा, हां, नको. अरे काय वाटू दे तुला जरा. शंभू, ए पिल्या, इकडे चल, चल इकडे. बाबड्या, इकडे चल. ब्रावणे, बस झालं, बास की आता. किती असतं बा? हां, किती असतं, किती असतं? बास की आता, किती असतं बावणे? उठ उठ. अरे भांडणं. उठ ग, उठ आता, बास झालं. चल जा खेळाय, पळ जा, पळ पळ जा.